तुमच्या पार्टनरमध्ये हे गुण असतील तर शारीरिक संबंध बनवताना खूप आनंद घेता येईल. जोडप्यांनी जरूर पहा. नमस्कार मित्रांनो, मानसिक तसेच शारीरिक गरजा पूर्ण करतात. तुमच्या नात्यातील यश तुमच्या स्वतःच्या योगदानावर अवलंबून असते. आपले नातेसंबंधातील प्रत्येक गोष्टीचे मूल्यांकन करणे हा एक प्रारंभिक बिंदू आहे. नातेसंबंधातील बदल समजून घेऊन तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या परस्परसंवादाच्या गुणवत्तेवर प्रभाव टाकू शकता. एका अभ्यासानुसार बहुतेक लोक या कल्पनेचे समर्थन करतात की प्रत्येक भागीदार त्यांच्या नात्याच्या यशासाठी जबाबदार आहे. तुमच्या नात्यात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला एक चांगला जोडीदार असणे आवश्यक आहे. जर मित्रांनो, चला तुम्हाला आम्ही काही टिप्स सांगतो. दयाळूपणा, निष्ठा आणि समज. प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात असा जोडीदार हवा असतो ज्यामध्ये असे काही गुण असतील जे सर्वात वेगळे असतील. यशस्वी नातेसंबंधासाठी आणि एक चांगला जोडीदार होण्यासाठी तुम्ही आधी एक चांगला जोडीदार असणे आवश्यक आहे. शारीरिक आकर्षण, एक रोमांचक व्यक्तिमत्व आणि कमाईची क्षमता ही एक तुमच्या एकल व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्ये दर्शवणारी सर्वात महत्त्वाची यादी आहे. परंतु प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही नातेसंबंधात गुंतलेले असता तेव्हा यापेक्षा काही इतर गुण अधिक महत्त्वाचे वाटतात. तुमच्यामध्ये दयाळूपणा, समजूतदारपणा आणि निष्ठा अधिक महत्त्वाची आहे. समानता. एका अभ्यासानुसार आपण आपल्यासारख्या लोकांकडे आकर्षित होतो, विशेषतः म्हणजे ज्यांचा दृष्टिकोन आणि जीवनमूल्य आपल्याशी जुळतात. खरोखर चांगला जोडीदार तोच असू शकतो जो आपल्या सर्व भावना समजून घेत असतो. आपल्याशी अभिरुची, आवडी आणि अपेक्षा सामायिक करणाऱ्या व्यक्तीला आपण शोधले पाहिजे. जेव्हा दोन लोकांना एकाच प्रकारचे खाद्यपदार्थ, चित्रपट किंवा छंद आवडतात तेव्हा ते नातेसंबंधात अधिक यशस्वी होतात. दोन व्यक्तींना प्रत्येक गोष्टीची गरज असते. मग ते काम संतुलन असो किंवा मुलांच्या संगोपनासाठी समान वागणूक असो. सामाजिक जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी तितकेच यशस्वी. प्रामाणिकपणा आणि विश्वास. जे लोक आपल्या नात्याबद्दल प्रामाणिक असतात ते चांगले पार्टनर बनतात. यशाची पहिली गुरुकिल्ली म्हणजे विश्वास. नात्याचे यश हे तुमच्या विश्वासाचे मोजमाप आहे. भावनिक धैर्य. जे लोक भावनिकदृष्ट्या स्थिर असतात ते भागीदार बनण्यात यशस्वी होतात. भावनिक स्थिरतेमुळे नात्यात गोडवा तर येतोच, पण नातं दीर्घकाळ टिकतं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. त्याचप्रमाणे असेच नवनवीन लेख दररोज वाचण्यासाठी आताच आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.